shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील दयाळू चक्रधर हा पाठ घेणार आहोत. सुमारे सातशे साडेसातशे वर्षापूर्वीची गोष्ट. एका जंगलात एका विशाल वृक्षाखाली एक सत्पुरुष ध्यानस्थ बसला होता. तो अत्यंत देखणा होता. त्याची मुद्रा प्रसन्न होती. त्याच्या चेहऱ्यावर तेज होते. दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज त्याला ऐकू आला. त्या तेजस्वी पुरुषाने डोळे उघडून पाहिले. पाहतो तो काय, एक गोंडस गोजिरा ससा कावरा बावरा होऊन वाट फुटेल तिकडे जीव घेऊन धावत होता. त्याच्या मागे कुत्री धावत होती. पारध्यांच्या आरोळीने जंगल दुमदुमून गेले होते. बिचारा ससा सैरावैरा पळत होता. कुठे जावे हेच त्याला सुचत नव्हते. तेवढ्यात त्याला त्या प्रचंड वृक्षाच्या छायेत बसलेला तो तेजस्वी पुरुष दिसला. किती हायसे वाटले त्याला. भेदरलेल्या सशाच्या जीवात जीव आला. सारे बळ एकवटून तो त्या सत्पुरुषाच्या दिशेने धावत सुटला आणि डोळ्याचे पाते लवते न लवते तोच त्याच्या मांडीखाली जाऊन बसला. त्या सत्पुरुषानेही त्याच्याकडे प्रेमभराने पाहिले व त्याला मायेने कुरवाळले. इतक्यात सशाचा पाठलाग करणारी काही शिकारी कुत्री तेथे आली. पळून पळून किती दमली होती ती. त्या कुत्र्यांच्या पाठोपाठ काही पारधीही आले. हात जोडून त्यांनी त्या सत्पुरुषाला विनंती केली, महाराज, हा ससा धरण्याची पैज लागली आहे. तुम्ही त्याला सोडून दिलं तर आमच्यावर फार उपकार होतील. तेव्हा तो सत्पुरुष म्हणाला, अरे, या गरीब प्राण्यानं तुमचा कोणता अपराध केला आहे? त्याला का धरता? त्याला आम्ही ठार करणार आहोत. अरे रे, या गरीब बिचाऱ्या प्राण्याला ठार मारणार तुम्ही का? कशाकरिता? या गरीब जीवाची उगीच हत्या का करता? यावर पारध्यांनी कोणतेच उत्तर दिले नाही. ते निमूटपणे उभे राहिले. तेव्हा सत्पुरुषाने पुन्हा विचारले, तुमचा कुणी असाच छळ केला तर तुम्हाला आवडेल का ते? बोला, या प्रश्नाचं आधी उत्तर द्या आणि मग खुशाल घेऊन जा हा ससा. पारधी खाली मान घालून उभे राहिले. त्यांना त्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. तेव्हा तो सत्पुरुष पुढे म्हणाला, आणि हे पहा, हा ससा तर मला शरण आला आहे. जो आपल्याला शरण येतो त्याचं आपण रक्षण करायला नको का? हे ऐकल्यावर त्या पारध्यांना आपल्या कृत्याबद्दल फार पश्चाताप वाटू लागला. सत्पुरुष म्हणाला, बाबांनो, या गरीब बिचाऱ्या सशानं तुमचा कोणताही अपराध केलेला नाही. हा आपल्या सवंगड्यांबरोबर या रानावनात राहतो, गवतपाला खातो, ओढ्यांचं निर्मळ पाणी पितो आणि हसत बागडत असतो. कुणाला तरी यानं त्रास दिला आहे का? सांगा पाहू. मग कशाकरता याचा जीव घ्यायचा? पारध्यांनी त्या सत्पुरुषाची क्षमा मागितली. यापुढे आपण प्राण्यांची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञाही त्यांनी केली. पारधी निघून गेल्यावर त्या सत्पुरुषाने आपल्या मांडीखाली दडलेल्या सशाला वात्सल्याने कुरवाळले. तेव्हा तो टुणकन उडी मारून जंगलात दिसेनासा झाला. हा दयाळू सत्पुरुष म्हणजेच चक्रधर स्वामी होत. भारतात अनेक धर्मपंथ आहेत. महानुभाव पंथ हाही त्यापैकीच एक पंथ होय. चक्रधर स्वामींनी या पंथाची स्थापना केली.
चक्रधर स्वामींचा जन्म गुजरातेत झाला. काही वर्षानंतर ते महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात येऊन त्यांनी आपल्या पंथाची शिकवण लोकांना दिली. सर्वांशी प्रेमाने वागावे, परमेश्वराची भक्ती करावी, कोणत्याही प्राण्याची हत्या करू नये असे कितीतरी चांगले विचार त्यांनी लोकांना सांगितले. लोक सन्मार्गाला लागावे, त्यांचे भले व्हावे म्हणून ते सतत झटले. त्यासाठीच त्यांनी आपले सारे आयुष्य वेचले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.